नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने जे म मे महिन्यामध्ये आपण टोमॅटो पिकाची जी लागवड केलेली आहे त्याच्यामध्ये आता प्रामुख्याने तीस ते पस्तीस दिवसाचा आपला प्लॉट झालेला आहे किंवा तीस ते पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने फ्लॉवरिंगचं सेटिंग झालं पाहिजे. तसेच जो अवकाळी स्वरूपाचा हा पाऊस पडत आहे, धोधो स्वरूपाचा पाऊस पडत आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हाय टेम्परेचर, त्याच्यानंतर दुपारनंतर ढगाळ वातावरण व रात्री पाऊस, याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जी फुलकळी निघत आहे किंवा जी फ्लॉवरिंग आपण पाहू शकता अशा पद्धतीने जी फ्लॉवरिंग निघत आहे किंवा फुलकळी जी निघणार आहे ती कळी दांड्यामधून पिवळी पडणे किंवा ड्रॉपिंग होणे, त्याचबरोबर अर्ली ब्लाईट असेल, बॅक्टेरियल ब्लाईट असेल याचा प्रामुख्याने अटॅक असेल किंवा झाडं ही सुकवा सुकल्यासारखी आपल्याला पाहायला मिळत असतील, याच्यासाठी आपण कशा पद्धतीने मग ड्रिपचं मॅनेजमेंट असेल, खतांचं नियोजन असेल किंवा फवारणी आपल्याला कोणत्या घेतल्या पाहिजेत, मग त्याच्यामध्ये बुरशीनाशक असतील किंवा इन्सेक्टिसाईड याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने केला पाहिजे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. हा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे. जवळपास याला पस्तीस ते चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण प्लॉटमध्ये सेटिंग पाहू शकतो, पूर्ण प्लॉट पाहू शकतो. अशा पद्धतीने फ्लॉवरिंग असेल, सेटिंग असेल किंवा पूर्ण प्लॉटमध्ये आता लिंबाच्या आकाराचे आपणाला फळं सेटिंग झालेले पाहायला मिळत असतील. आपण पानांची किपिंग क्वालिटी पाहू शकता. कोणत्याही प्रकारचा नागाळे असेल, थ्रिप्स असेल किंवा करप्याचा अटॅक जाणवणार नाही. त्याच पद्धतीने कंटिन्यू शेंडा चालू आहे, तर त्याचबरोबर फ्लॉवरिंग हे कंटिन्यू चालू आहे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने या स्टेजला प्लॉट आल्यानंतर आपणाला फॉस्फरस व पोटॅश लेवल आपल्याला चांगल्या पद्धतीने मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. या स्टेजला प्लॉट आला तुमचा, पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला एकरी दोन लिटर स्प्राऊट, कॅपिटल ॲग्रोचो एकरी दोन लिटर स्प्राऊट घ्या, त्याच्यासोबत झिरो साठ वीस पाच किलो व बोरान पाचशे ग्रॅम याचं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग असेल, चांगल्या पद्धतीने मालाला किपिंग क्वालिटी किंवा जे पेऱ्यातील अंतर वाढत आहे ते वाढणार नाही व चांगल्या पद्धतीने क आपल्याला फ्लॉवरिंग हे मिळालेलं किंवा सेटिंग चांगलं झालेलं हे पाहायला मिळतं. हे दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन झाले. त्याच्यानंतर जर तुम्हाला प्लॉटमध्ये सुकवा जाणवत असेल किंवा झाडं वाळल्यासारखी जर दिसत असतील किंवा सुकल्यासारखी दिसत असतील तर त्याच्यासाठी तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून रासायनिक जर वापरणार असाल तर एकरी एकरी एक किलो कॉपर त्याच्यासोबत व्हॅलिडामायसिन पाचशे मिली किंवा कासुगामायसिन पाचशे मिली याचं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. किंवा जर आपणाला जैविक पद्धतीने जायचं असेल तर एकरी एक किलो ट्रायको त्याच्यासोबत एक किलो सुडो व चांगल्या पद्धतीचं देशी गाईचं ताक हे आपणाला दोन लिटर हे मिश्रण आपणाला बारा ते चोवीस तास हे चांगल्या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे व चांगलं ड्रिप पूर्ण बेड फुटेपर्यंत पाणी देऊन हे ड्रिपच्या माध्यमातून सोडून द्यायचं आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जो सुकवा असेल किंवा झाडं सुकल्यासारखे पाहायला मिळतात ती थांबलेली पाहायला मिळणार आहेत. आता ही दोन आपली ड्रिपचे ॲप्लिकेशन झाली. तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही पोटॅशियम सोनाईटचा वापर करा, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईटसोबत जर शेंडा थांबला असेल तर बारा एकसष्टचा वापर करा. तर शेंडा कंटिन्यू चालू आहे, चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघत आहे, सेटिंग चांगलं होत आहे, तर त्याच्यासाठी एकरी पाच किलो पोटॅशियम सोनाईटचा वापर करा. आता ही ड्रिपची ॲप्लिकेशन झाली. त्याच्यानंतर फवारण्यांचं हे नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे. आता फळातील आळी असेल, नागाळी असेल, याच्यासाठी तुम्ही फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये स्कोर कवच ॲम्प्लिगो याची फवारणी घेऊ शकता किंवा वायोगो मोवेंटो एनर्जी किंवा मोवेंटो ओडी व त्याच्यासोबत अँट्राकॉल याचा स्प्रे घेऊ शकता. आता बॅक्टेरियल करप्याचा जर जास्त प्रमाणात अटॅक जाणवत असेल तर तुम्ही इझुकीचा वापर करू शकता किंवा तुम्ही स्कोर कवच स्टेप्टो याचासुद्धा वापर करू शकता किंवा तुम्ही कासुबिकोसाईड याचा वापर करू शकता. प्रामुख्याने ज्यावेळी आपल्याला फ्लॉवरिंग चालत आहे चालू झालेलं आहे त्यावेळी तुम्ही हार्मोनचा वापर करा. मग त्याच्यामध्ये टाटा बारा वापरा किंवा तुम्ही प्रवीण इंटरनॅशनलचं वेजी वापरा. आपण ह्या प्लॉटला वेजी वापरलेलं चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग निघालेलं आहे, त्याचं चांगल्या पद्धतीने आपल्याला सेटिंगसुद्धा झालेलं आहे. वेजी हे शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे मिली, त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस तीनशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम व रोको शंभर शंभर ग्रॅम याचा स्प्रे दिल्यानंतर आपल्याला अतिशय सुंदररित्या असं फ्लॉवरिंग निघालेलं आहे, चांगल्या पद्धतीने त्याचं सेटिंगसुद्धा झालेलं हे पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ड्रिपच्या माध्यमातून जो अवकाळी पाऊस पडत आहे किंवा जास्त प्रमाणात पावसाचं वातावरण दिसत आहे त्याच्यामध्ये जो आपला प्लॉट हा तीस ते पस्तीस दिवसाचा झालेला आहे त्याच्यामध्ये ड्रिपचं मॅनेजमेंट असेल, फवारण्यांचं नियोजन असेल, हे कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.